नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Yadav, krushi scientist Yogesh Yadav या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण नवीन जर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण शेतीमध्ये जैविक खतांचा वापर याविषयी माहिती बघणार आहोत. शेतीमध्ये टॉप रेंजला असणारी जी जैविक खते आहेत याला आपण बायो फर्टीलायझर्स म्हणत असतो. या बायोफर्टिलायझर्सचा आपल्या खत व्यवस्थापनामध्ये किंवा शेती व्यवस्थापनामध्ये कशा प्रकारे उपयोग होतो याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर टॉप मोस्ट पहिलं जे बायो फर्टीलायझर्स आहेत तर त्यामध्ये रायझोबियमचा वापर केला जातो. रायझोबियम म्हटलं की नत्र स्थिरीकरण असेल किंवा नत्र उपलब्ध करून देणं असेल. मग रायझोबियम आपण बारकाईनं जर विचार केला तर रायझोबियम हे आपण आपल्या शेतीमध्ये बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो, पाण्यातून देण्यासाठी वापरू शकतो किंवा फवारणीलाही आपण त्याचा वापर करू शकतो. नत्रयुक्त खतांचा पुरवठा योग्य पद्धतीने होण्यासाठी हे रायझोबियम आपल्या कार्यक्षमतेनुसार मुळांच्या गाठीवर नत्र स्थिरीकरण करून देत असतं. त्याचा वापर आपण आपल्या पिकासाठी नत्राचा पुरवठा करण्यासाठी आपण करत असतो. या रायझोबियमच्या वापरामुळे आपल्याला नत्रयुक्त खतांचा जो म्हणजे भडीमार आहे तो 25% आपण कमी करत असतो. यानंतरचं दुसरं महत्त्वाचं बायो फर्टीलायझर्स जैविक खते यामध्ये येते PSB, स्फुरद विरघळणारे जीवाणू आपण असं म्हणत असतो. आपल्या जमिनीमध्ये PSB किंवा फॉस्फरसची लेवल बऱ्यापैकी असते, परंतु आपल्या जमिनीतील जीवाणूंची संख्या जर आपण वाढवली तर आपल्या पिकासाठी लागणारी जी फॉस्फरस आहे हे एक मुख्य अन्नद्रव्य आहे, याची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा आपल्या पिकाला लवकर उपलब्ध होण्यासाठी, फॉस्फरस सोल्युबलाइज होण्यासाठी आपण स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा वापर करत असतो. PSB आपण त्याच्यासाठी वापरतो. याचाही वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करू शकता, पाण्यातून देण्यासाठी आपण वापर करू शकतो किंवा फवारणीसाठीही आपण याचा वापर करू शकतो. यानंतरचं अतिमहत्त्वाचं भाजीपाल्यांच्या दृष्टीने किंवा फळपिकांच्या दृष्टीने जे महत्त्वाचं बायो फर्टीलायझर्स आपल्याकडे उपलब्ध आहे ते म्हणजे ॲझोटोबॅक्टर. ॲझोटोबॅक्टरचा वापर आपण भाजीपाला पिके असतील, फळपिके आहेत याच्यासाठी आपण करत असतो. याचाही वापर आपण बीज प्रक्रियेपासून करत असतो, जमिनीतून देण्यासाठी पण करू शकतो किंवा फवारणीसाठी आपण करत असतो.
जमिनीतून द्यायचं म्हटलं तर लागवडीनंतर पहिल्या 1-2 पाण्याच्या आत आपण ह्या बायोफर्टिलायझर किंवा ॲझोटोबॅक्टरचा उपयोग करणं फार महत्त्वाचं असतं. आता बीज प्रक्रियेसाठी ही ॲझोटोबॅक्टर किंवा जैविक खते वापरायची म्हटलं तर आपण द्रवरूप जर निवडले असेल तर साधारणपणे 15 ते 20 मिली प्रति किलो बियाणास आपण वापरू शकतो. किंवा आपल्याला जर बियाणं किंवा ही जैविक खतं पावडर स्वरूपात जर आपल्याला जर मिळाली तर साधारणपणे 25 ग्रॅम प्रति किलो बियाणाला आपण ही वापरणं फार महत्त्वाचं असतं. यामुळं काय होतंय की आपल्या पिकांना नत्र असेल, स्फुरद असेल उपलब्ध लवकर होतात, रासायनिक खताची बचत होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा जर महत्त्वाचा बायो फर्टिलायझर आपण जे वापरतोय त्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया याचा समावेश होतो. बाजारामध्ये KMB या नावाने उपलब्ध आहेत. मग पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया वापरल्यानंतर आपण आपल्या पिकाच्या जी मुख्य अन्नद्रव्य आहेत ते म्हणजे पोटॅश, पालाश म्हणतो आपण त्याला, याची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा आपल्या पिकाला तात्काळ लवकर उपलब्ध मोबिलाइज होऊन आपल्या पिकाला पोटॅशची कमतरता भासू न देण्यासाठी आपण याचा वापर किंवा उपयोग करत असतो. साधारणपणे फळ फुगवणीच्या काळामध्ये किंवा भाजीपाला असेल किंवा टोमॅटो असतील, कांदा असेल, कलर येण्याच्या अवस्थेमध्ये आपण याचा वापर करू शकतो. साईज होण्यासाठी या पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचा आपण वापर करत असतो. त्याचप्रमाणे आपण जैविक खतामध्ये आपण डिकम्पोस्टरचाही वापर शेतकऱ्यांना आजकाल सांगत आहे. मग डिकम्पोस्टरमुळे काय होणार आहे की जमिनीमध्ये असणारा जे पालापाचोळा आहे किंवा अर्धवट कुजलेली जी खतं आहेत किंवा ह्युमस आहे याला जास्तीत जास्त कुजवण्याची कामं हे डिकम्पोस्टर करत असतो. याचा वापर जर आपण बघितला तर एकरी आपण 2 लिटर शेतकऱ्यांना पाण्यातून देण्यासाठी रेकमेंड करत असतो. मग या पद्धतीने जर आपण बघितलं आपण तर ही बायो फर्टिलायझर जैविक खते निश्चितच आपल्याला रासायनिक खताचा वापर कशा प्रकारे कमी करता येईल, त्याची उपलब्धता कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्या पिकांसाठी होईल या दृष्टीने आपण या जीवाणू खतांचा बायो फर्टिलायझरचा वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे. जमिनीच्या आरोग्य व्यवस्थापनामध्ये आपण पूर्वी बघितलं होतं की सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खताचा वापर आणि जैविक खतांचा वापर हा आपण साधारणपणे 20% करणं फार महत्त्वाचं आहे. या जैविक खतांच्या वापरामुळं आपल्या पिकांच्या गुणवत्तेमध्ये, उत्पादनामध्ये वाढ होत असते. त्याच्या दर्जेदार क्वालिटी निर्माणासाठी या जैविक खतांचा वापर होत असतो. नत्राची कमतरता, स्फुरदची कमतरता, पालाची कमतरता आणि आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी या जैविक खतांचा वापर आपण निश्चित करणं फार महत्त्वाचं आहे.
शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर ही जैविक खते घ्यायची असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे अधिक माहितीसाठी आणि ही खतं मिळण्यासाठी संपर्क साधू शकता. तसेच पुणे जिल्ह्याच्या बाहेरील असाल तर निश्चितच आपल्याला ही जैविक खतं आपल्या नजीकच्या कृषी विज्ञान केंद्रामध्येही मिळतील. आपण या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपण या चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद.